नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गावाला. गावाला खूप थंड आहे. आज आपण करणार आहे शेकोटी. चला तर मग करूया. गोले चप्पल घाल.
चला शेकोटी करायची आता आपण.
डॅडी, माझी चप्पल तिकडं आहे.
हा, चप्पल कशाला पाहिजे, इथंच करायचंय दारात.
हो, तिकडं नको, इथं करूया.
का इथं कशा कचरा व्हायला, इथं एका साईडला इकडं करू, एका साईडला करू इकडं.
नको नको, मला पाय लागते मी इकडे.
कृतार्थने लाईटचा शूज घातलाय.
डॅडी, डीजे लावलाय. हा, डीजे लावलाय.
चला. अरे पक्कन
नमस्कार मित्रांनो, आज डॅडी करत आहे शेकोटी. शेकोटी करत आहे.
पेटते का नाही रे? काय नाही, एका साईडला काय येते त्याला. पेट.
अहो, तिथनं पाणी जाईल की.
ए थांब की जरा, समृद्ध थांब जरा.
पेटलेली आहे आता शेकोटी.
या शेकायला सगळ्यांनी.
या थंडीत सगळ्यांनी स्वेटर घातले.
अजूनही थंडी इकडे गावाकडे खूप थंडी आहे.
हे बघा, Krutharth आणि समृद्धनं काय स्वेटरच घालायला. एवढी थंडी आहे इकडं मानला.
बघा ते पेटलं बघा.
गोले टाकायला लागलाय पाणी.
झालं झालं, आग झाली माझी. व्हेरी गुड.
हा भारी वाटते.
आहा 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 आहा.
ए टाकू ना बसा. काय
उजेड कमी आहे, अंधार आहे.
अंधार सगळीकडे.
तुम्हाला चेहरे दिसत नसतील यांचं. उर्वशी बघा.
बसलोच डायरेक्ट.
ए कृता, तसं करू नको रे, भाजल.
भाजल.
मला नाही
नाही भाजत तुला.
गोल.
धूर झालेला आहे.
दूर दूर दूर.
पान गोळा करून टाका त्यात उर्वशी. भारी. घे की घे घे, गोळा करून घे. ते घाण पाला बी जळून जातोय आणि शेकोटी पण होती आपली. कसं वाटलं आजचा आपला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.